हुगळी जिल्ह्यातलं कोटा गाव नेहमीसारखं साधं, शांत. सकाळी चहाच्या टपऱ्यांवर गप्पा, बाजारात भाजीवाल्यांच्या हाका आणि रस्त्यावर खेळणारी मुलं. पण काही दिवसांपूर्वी इथलं सगळं वातावरण बदललं होतं. लोकांच्या चेहऱ्यावर राग, तणाव आणि लाजेची छटा दिसत होती. कारण गावातीलच एका तरुणाने असा काही गुन्हा केला होता की त्याची चर्चा फक्त हुगळी जिल्ह्यात नव्हे, तर संपूर्ण पश्चिम बंगालमध्ये सुरू झाली होती. त्या तरुणाचं नाव होतं विशाल वर्मा. वय फक्त अठ्ठावीस. दिसायला साधा, बोलण्यात गोड आणि लोकांच्या नजरेत एक सभ्य मुलगा होता तो. तो एका नामांकित केक कंपनीसाठी डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. वाढदिवस, लग्नांचे वाढदिवस किंवा इतर खास प्रसंगी लोकांच्या घरापर्यंत केक पोहोचवणं हेच त्याचं काम. पण बाहेरून साधा दिसणारा हा तरुण आतून मात्र कपटी, विकृत आणि निर्दयी होता. त्याची नजर वाईट, पण अगदी व्यवस्थित काम करतोय पाहून काही महिन्यांपूर्वी कंपनीनं ग्राहकांकडून केकबद्दल प्रतिक्रिया घेण्याचं काम देखील आता त्याच्यावरच सोपवलं होतं. फीडबॅक घेण्यासाठी तो ग्राहकांना फोन किंवा व्हिडिओ कॉल करू लागला होता. हॅलो मॅडम, मी विशाल वर्मा बोलतोय, केक कंपनीकडून. तुम्हाला दिलेला केक कसा वाटला? तो गोड आवाजात विचारायचा आणि समोरची महिला हसूनच उत्तर द्यायची, हो, चांगला होता, मुलांना खूप आवडला. हळूहळू तो संभाषणाची दिशा बदलायचा. कधी पॅकेज दिसत नाहीये असं सांगून कॅमेराचा अँगल बदलायला सांगायचा. कधी केकचा फोटो नीट दाखवा असं म्हणून महिलांना उभं राहायला लावायचा आणि त्या क्षणी तो गुपचूप स्क्रीन रेकॉर्डिंग सुरू करायचा. असं करताना त्याच्याकडे महिलांचे काही आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ जमा होऊ लागले. एकदा की त्याच्याकडे असे फोटो किंवा व्हिडिओ आलेत की त्याचा खरा खेळ सुरू व्हायचा. तो त्या महिलेला व्हॉट्सअप मेसेज करायचा, तिला धमकवायचा, माझं म्हणणं नाही ऐकलंस तर हे फोटो तुझ्या नवऱ्याला आणि सोशल मीडियावर टाकीन असे बोलायचा. अचानक आलेल्या या धमकीनं महिला घाबरून जायच्या, रडायच्या, पण त्याच्याकडे विनंती करणं हाच एकमेव मार्ग त्यांच्याजवळ उरायचा. भीती, लाज आणि समाजात बदनामी होईल या विचारानं त्या गप्प बसायच्या. पण विशाल तिथेच थांबत नव्हता. तो ब्लॅकमेल करून त्या महिलांकडून शारीरिक संबंधांची जबरदस्ती करायचा. संसार तुटू नये, ज समाजात बदनामी होऊ नये म्हणून महिला तो म्हणेल तसं करायच्या.
काही महिन्यातच त्यानं तब्बल सहासष्ट महिलांना आपल्या जाळ्यात अडकवलं होतं. कोण विवाहित, कोण अविवाहित, कोणी विधवा तर कोण कॉलेजची मुलगी. कुणालाही त्यानं सोडलं नाही. या काळ्या कारवायांमध्ये त्याचा मित्र सुमन मंडल देखील सामील होता. कधी महिलांना धमकावणं, कधी भेटीचं ठिकाण ठरवणं, तर कधी पुरावे डिलीट करण्याचं नाटक करणं, हे सगळं दोघं मिळूनच करत होते. कधी कधी श्रीमंत महिलांना फसवून त्यांचं शरीर सुख घेऊन त्यांच्याकडून पैसे देखील घ्यायचे. आपला मुलगा काय करतो आहे याची कल्पना त्याच्या आईला होती, पण तिनं मुलाला थांबवायचं सोडून अजून जास्त प्रेरित केलं, फक्त अचानक मिळणाऱ्या इतक्या पैशांसाठी. काही मुलींनी आवाज उठवलाच तर त्याची आई त्यांना समजवायची, समाजाची भीती घालायची. खरं तर या सर्व महिलांमध्ये बहुतेक जणी शांतच राहिल्या, कारण त्यांना समाजाची, खरंच संसाराची, भविष्याची खरी भीती होती. विशालच्या या जाळ्यात अडकलेल्या अनेक महिलांनी भीती, लाज आणि बदनामीच्या भीतीनं तोंड बंदच ठेवलं होतं. पण एक विवाहित महिलेवर तो इतका दबाव टाकू लागला की तिचं मानसिक संतुलन बिघडू लागलं. तो तिच्याकडून वारंवार भेटीची मागणी करत होता आणि नकार दिल्यावर तिच्या कुटुंबाला व्हिडिओ पाठवायची धमकी देत होता. शेवटी ती महिला मानसिक तणाव सहन करू न शकल्यानं आपल्या पतीला सर्व काही सांगून बसली. पतीनं तिचा मोबाईल तपासला आणि त्यात विशालचे मेसेज, व्हिडिओ कॉल रेकॉर्ड्स आणि धमकीचे पुरावे पाहून तोही हादरून गेला. त्यानं तात्काळ चुचुडा पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर चुचुडा पोलीस ठाण्याचे अधिकारी लगेचच गुप्त तपासाला लागले. सुरुवातीला त्यांनी त्या विवाहित महिलेकडून आणि तिच्या पतीकडून विशालचे मेसेजेस, कॉल रेकॉर्ड्स आणि व्हॉट्सअपवरील धमकीचे स्क्रीनशॉट घेतले. त्यावरून पोलिसांना खात्री झाली की आरोपी फक्त बोलत नाही, तर तो प्रत्यक्षात महिलांना भेटायला बोलवतो, त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवतो, पण काढलेले फोटो डिलीट करत नाही, त्यांना पुन्हा ब्लॅकमेल करतो, मनात येईल तेव्हा परत बोलवतो आणि भीतीपोटी त्याही येतात. पोलिसांनी सापळा रचायचं ठरवलं. पीडित महिलेच्या मोबाईलवरून पोलिसांनीच विशालशी बोलायला सुरुवात केली. महिलेनं त्याला सांगितलं, ठीक आहे, मी येते, पण तू पुरावे डिलीट करशील ना? विशालने आत्मविश्वासाने लगेचच होकार दिला आणि भेटीचं ठिकाण व वेळ ठरवली.
त्या दिवशी ठरलेल्या वेळेच्या आधीच सिव्हिल ड्रेसमधले चार पोलीस गुपचूप त्या ठिकाणी पोहोचले. एक पोलीस कॅफेच्या बाहेर, दोन आत ग्राहकांप्रमाणे बसले आणि एक बाहेर बाईकवर तयारच होता. काही मिनिटांनी विशाल तिथे आला. गळ्यात I D card, चेहऱ्यावर गोड हसू, पण डोळ्यात विकृत हेतू. तो खुर्चीवर बसून पीडित महिलेची वाट पाहत होता. तेवढ्यात पोलिसांनी त्याला घेरलं. "विशाल वर्मा?" एकाने विचारलं. तो थोडा गोंधळला, "हो, पण तुम्ही कोण?" पुढच्या क्षणी त्याच्या हातावर हतकडी चढली. त्याचवेळी बाहेर दुसऱ्या पथकाने त्याचा साथीदार सुमन मंडलला पकडलं. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून दोन मोबाईल, एक लॅपटॉप आणि काही पेनड्राईव्ह जप्त केल्या. पोलीस ठाण्यात नेऊन जेव्हा ते डिजिटल पुरावे तपासू लागले, तेव्हा सर्वांना धक्काच बसला. सहासष्ट महिलांचे व्हिडिओ, फोटो आणि ब्लॅकमेलिंगचे पुरावे त्यांना सापडले. हे पाहून पोलिसांना समजलं की हा एक दोन प्रकरणाचा मुद्दा नसून सलग नियोजनबद्ध पद्धतीनं चाललेला मोठा गुन्हा आहे. पोलिसांनी एकामागून एक पीडित महिलांशी संपर्क साधून त्यांचे जबाब नोंदवले आणि सगळ्यांनी विशालच्या पापाची सविस्तर माहिती दिली. तपासात अजून एक मोठा धक्का बसला. या गुन्ह्यामध्ये विशालची स्वतःची आई देखील सामील होती. काही वेळा महिलांना बोलावून ती म्हणायची, "माझा मुलगा चुकला, पण पोलिसांत तक्रार करू नकोस, सगळं मिटवू." पोलिसांनी तिला विचारलं, "तुम्हाला माहिती होतं का की तुमचा मुलगा बाहेर काय करतो?" तिनं डोकं खाली घालून उत्तर दिलं, "हो, मला माहिती होतं, पण मी त्याला थांबवलं नाही, कारण पैसा खूप मिळू लागला होता." दरम्यानच सर्व पुरावे एकत्र केल्यानंतर पोलिसांनी विशाल आणि सुमनला अटक केली. त्यांच्यावर अनेक गुन्हे लागले. अंतर्गत केस दाखल झाली आणि दोघांनाही जेलमध्ये डांबलं गेलं. विशालला अटक झाल्याची बातमी पसरताच गावात संतापाची लाट उसळली. अनेक महिला आणि मुली आपल्या घरातून बाहेर पडल्या आणि पोलीस ठाण्यासमोर जमल्या. या नराधमाला फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणा सुरू झाल्या. एका पीडित महिलेचं वाक्य आजही लोकांच्या कानात घुमतंय.
त्याने माझा विश्वास तोडला नाही, तर माझं आयुष्यच तोडलं. आज मी जगते आहे, पण रोज तीळ तीळ मरते आहे. विशाल आणि सुमन जेलच्या कोठडीत आहेत, पण त्या सहासष्ट महिलांच्या मनावर कोरलेल्या जखमा कोणीही पुसू शकत नाही. ही घटना फक्त हुगळीची नाही, तर प्रत्येकासाठी एक इशारा आहे. डिजिटल जगात कोणावर विश्वास ठेवायचा याची शंभर वेळा खात्री करा, कारण एक चुकीचा विश्वास आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. मित्र आणि मैत्रिणींनो, या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट ठामपणे लक्षात येते. तंत्रज्ञानाचा वापर जर चुकीच्या हेतूने केला तर तो किती भयानक रूप घेऊ शकतो. सोशल मीडियावरील किंवा ऑनलाईन कॉल्सवरील प्रत्येक संवादात सावध राहणं आजच्या काळात अत्यावश्यक आहे. कोणतीही माहिती, फोटो किंवा व्हिडिओ शेअर करण्यापूर्वी त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचा विचार करणे खूप जास्त गरजेचे आहे. अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा ही मिळालीच पाहिजे, जेणेकरून समाजात अशा कृत्यांना आळा बसेल. प्रत्येकाने स्वतःची आणि आपल्या कुटुंबातील महिलांची ऑनलाईन सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी जागृत राहावं, कारण सुरक्षितता ही केवळ कायद्याची नाही, तर प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या खाली कॉमेंटमध्ये नक्कीच द्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.